नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत 40 चेस्टमध्ये अस्तरचं ब्लाऊज ठेवून कसं कटिंग करायचं किंवा कपड्यामध्ये ॲडजस्ट कसं करायचं, सुईची उलटी बाजू आपण कशी समजून घ्यायची, तर ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती जाणून घ्या. आता आपण हा 40 छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज कट केला आहे, तर याचा फुल व्हिडिओ Blouse Finishing ह्या चॅनलला आपण यूट्यूबला अपलोड केलेला आहे. ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी जाऊन बघा. आणि आपलं वंदना गायकवाड हे फेसबुक चॅनल आहे, तर त्या चॅनलवर पण आपण अपलोड केलं आहे. तर पूर्ण एकदम व्यवस्थित सविस्तर आपण त्याच्यामध्ये माहिती सांगितली. हा बिना क्रॉस पट्टीचा ब्लाऊज पीस आहे. आता आपण हे कशा पद्धतीने ठेवून आपण याची कटिंग करायची. हा कॉटन ब्लाऊज पीस आहे, याला अगोदर आपण इस्त्री करून घेतली. आता याला सुईची उलटी बाजू म्हणजे आपण जसं बोलतो फुलांनुसार किंवा काही डिझाईननुसार, तर याचं काही नाही, तुम्ही कशा पद्धतीने जरी कटिंग केली तरी चालते. अगोदर मी 4 लेअरमध्ये घडी घालून घेते. कधी पण एकसारखी ही साईड जर नसेल तर एकसारखी करून घ्या. आता माझी कटिंग करण्याची पद्धत, एक तर मी अगोदर बाही कट करते किंवा मग पाठीचा भाग कट करते, कारण ह्या दोन गोष्टी ज्या आहेत आपण याला जॉईंट देऊ शकत नाही. जरी जॉईंट दिला तर आपण जी फिटिंगची बाजू आहे त्याच्यामध्ये बाहीला जॉईंट देऊ शकतो, पण मध्ये आधी कुठंच देता येत नाही. तर आपण मग आता याची कटिंग करू. शिवताना आपण एकदम याला फिनिशिंगसोबत शिवतोय आणि नंतर उरलेला कपडा आपण पूर्ण कट करतोय. आता हे झालं आपलं पूर्ण बाही कटिंग. आता याच्यामध्ये 2 नंबर आपल्याला कोणते काय काय कट केलं पाहिजे, तर मी कधी पण आता कटिंग करताना पाठीचा भाग लगेच टाकून घेणार. पाठीचा भाग टाकल्याच्या नंतर आपल्याला जसं कपड्यामध्ये ॲडजस्ट होऊन जाते त्यानुसार आपल्याला ॲडजस्ट करायचे. पाहू शकतात किती भरपूर सारा कपडा उरला याच्यामध्ये, म्हणजे बघू शकतात तुम्ही. आता हे जसं ठेवलं आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये कटिंग करायची. तर अशा पद्धतीने आपण जवळजवळ कमी वेळामध्ये आणि सोप्या पद्धतीने कटिंग करतोय, म्हणजे आपला टाईम पण जास्त जात नाही आणि आपली कटिंग पण लवकर होऊन जाते. जे माझ्या चॅनलला नवीन आहेत तर त्यांच्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे Blouse Finishing ह्या नावाने आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड ह्या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे नवीन आहेत त्यांनी अगोदर पहिले व्हिडिओ बघा, म्हणजे त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या कटिंग टाकलेल्या आहेत, कारण नवीन नवीन कमेंट येत राहतात 40 चेस्टमध्ये, 38मध्ये, तर ही कटिंग मी भरपूर टाकलेले आहेत. तर त्यांनी अगोदर बाकीचे पण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल.
आता ज्यावेळेस आपण शिवतो तर उरलेला कपडा आपण हा पूर्णच कट करतो, काहीच ठेवत नाही, एकदम फिनिशिंग सोबत घेतोय. अशा पद्धतीने आपली कटिंग जवळजवळ ही पूर्ण झाली. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.